प्रसिद्ध उद्योजक तथा रिलायन्स उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक अनंत अंबानी यांनी आज शिर्डी येथे धूप आरतीस उपस्थित राहून श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. श्रद्धेने त्यांनी साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर साई संस्थानच्या कार्याबाबत समाधान व्यक्त केले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी अनंत अंबानी यांचा सन्मानपूर्वक सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे उपस्थित होते. या प्रसंगी अनंत अंबानी यांनी श्री साईबाबा संस्थानकडे रुपये 5 कोटींची देणगी डिमांड ड्राफ्टद्वारे सुपूर्द केली. त्यांच्या उदार देणगीबाबत साई भक्तांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत असून संस्थांच्या विविध विकास कामांना यामुळे बळ मिळणार आहे.
त्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत. आज उद्योगपती अनंत अंबानी यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. संध्याकाळी त्यांनी धूप आरती केलेली आहे आणि साईबाबा संस्थानला जे आहेत विविध उपक्रमासाठी त्यांनी 5 कोटीचं डोनेशन दिलेलं आहे. साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
कशा स्वरूपात हे डोनेशन दिलं आहे?
नाही, त्यांनी 5 कोटीचा जो आहे तो डिमांड ड्राफ्ट जो आहे तो साईबाबा संस्थानला दिलेला आहे. त्यांच्यासोबत साईबाबा संस्थानच्या विविध उपक्रमाच्या संदर्भाने सुद्धा चर्चा झाली. त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आणखी जे आहे संस्थांचे कोणतेही उपक्रम असतील तर त्यासाठी तुम्हाला काही गरज पडली तर आपण प्रस्ताव पाठवा, आम्ही मदत करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
एक दोन मिनिटं.